नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती अर्थातच शिक्षक अभियोग्यता चाचणीबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता चाचणी ही महाराष्ट्रामध्ये शिक्षक घडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची चाचणी आहे. याला टेटसुद्धा म्हटलं जातं. आता जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये शिक्षक म्हणून करिअर करायचं असेल आणि आपल्याला एक उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला ही परीक्षा खूपच महत्त्वाची आहे. पुढच्या 5 मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत की टेट म्हणजे काय, ती कधी होते आणि त्यासाठी तयारी कशी करायची आणि बरंच काही. तर चला तर मग सुरू करूयात. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम टेट म्हणजे काय हे आपण समजून घेऊ. टेटचा फुल फॉर्म आहे Teacher Aptitude and Intelligence Test. ही एक परीक्षा आहे जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अर्थातच MSCE ही आयोजित करते. या परीक्षेचा उद्देश उमेदवारांची शिक्षण देण्याची क्षमता आणि बुद्धिमत्ता तपासणं. जर तुम्हाला जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, खाजगी शाळांमध्ये शिक्षक म्हणून नोकरी करायची असेल तर ही परीक्षा पास करणं गरजेचं आहे बरं का. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाते आणि यामध्ये 200 गुणांचे 200 प्रश्न असतात. त्यामध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्तेशी संबंधित प्रश्नांचा समावेश होतो. आता पुढे बघूयात की परीक्षा ही नेमकी होते कधी. 2025 साठी अद्याप टेटची नेमकी तारीख जाहीर झालेली नाही आहे, परंतु मागील परीक्षांचा विचार करता ती सहसा वर्षाच्या सुरुवातीला किंवा मध्यावर्ती म्हणजे फेब्रुवारी ते मे दरम्यान होते. उदाहरणार्थ 2023 मध्ये टेट परीक्षा मार्चमध्ये झालेली होती. ऑनलाईन परीक्षा प्रक्रिया साधारणपणे 1 ते 2 महिन्याआधी होते. त्यामुळं आपण काय करू शकतो तर MSCEच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्थातच www.msce.pune.in या संकेतस्थळावरती नियमित अपडेट बघू शकतो. तर तिथेच तुम्हाला परिपत्रक आणि अर्जाची प्रिंटसुद्धा निश्चित मिळेल. आता टेटसाठी नेमकी काय पात्रता आहे याकडे आपण बघूयात. आपल्याकडे साधारणतः D.Ed किंवा B.Ed असणं हे आवश्यक आहे. महा TET किंवा CTET ही जर परीक्षा पास असेल तर खूपच छान. या परीक्षेचे विद्यार्थी मित्रांनो मुख्यतः 2 भाग असतात, एक म्हणजे अभियोग्यता आणि दुसरी म्हणजे बुद्धिमत्ता. तर अभियोग्यतेचे 120 प्रश्न असतात आणि बुद्धिमत्तेचे 80 प्रश्न असतात. तयारीसाठी आपण मागच्या वर्षीचे पेपर सोडू शकतो. यासोबतच शिक्षणशास्त्र, रिझनिंग आणि भाषा कौशल्य यावर सुद्धा लक्ष देऊ शकतो. ऑनलाईन मॉक टेस्ट देऊ शकतो आणि वेळेचं व्यवस्थापन सुद्धा शिकू शकतो, कारण की आपल्याला 2 तासामध्ये 200 प्रश्न सोडवायचे असतात. आता बाजारामध्ये टेटसाठी काही खास पुस्तकं देखील उपलब्ध आहेत, ती सुद्धा आपण वापरू शकतो. आता शेवटी बघा आपल्याला काय करायचं आहे, तर टेट ही तुमच्या शिक्षकी पदार्पणाची पहिली पायरी आहे. ही परीक्षा पास केल्यावर तुम्हाला पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये सामील होता येतं बरं का. त्यामुळं आतापासूनच तयारीला लागा, मेहनत करा आणि आपलं जे शिक्षक होण्याचं स्वप्न आहे तर ते निश्चित पूर्ण करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही नेमक्या काय सुधारणा करायला पाहिजे आणि आगामी काळामध्ये कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायला पाहिजे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीत मात्र पडू नका. खूप खूप धन्यवाद.